तर ओबीसींच्या भव्य जनसागरात अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल. शासनाचे कुटील कारस्थान आम्ही सफल होऊ देणार नाही. ओबीसी नेते प्राध्यापक मनोहर धोंडे व माननीय छगन भुजबळ यांचा सनसनीत इशारा. मुंबई आझाद मैदानावर ओबीसींचे पहिले आंदोलन. आता दहा ऑक्टोबरला उपराजधानी नागपुरात धडकणार ओबीसींची फौज. नमस्कार, मी Sanjana Bhambure, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. ओबीसी आणि मराठा समाजाच्या डोळ्यात धुळफेक करून जो नियमबाह्य थोतांड दोन सप्टेंबरचा शासनाने जी आर काढला तो तातडीने रद्द करा. हे सरकारचे कुटील कारस्थान डाव आम्ही सफल होऊ देणार नाही. आणि शिवा संघटनेच्या पहिल्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाने कालच मंगळवार सात ऑक्टोबरला महाराष्ट्र सरकारला याबाबत नोटीस बजावली व दहा दिवसात उत्तर मागितले. मात्र त्यांची धरली बांधली मीडिया भलत्याच दिशाभूल बातम्या दाखवून ओबीसी समाजाची चक्क दिशाभूल करत आहे, असा सनसनीत आरोप राष्ट्रीय ओबीसी आरक्षण हक्क परिषद व अखिल भारतीय वीरशैव लिंगायत शिवा संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी केला. तर माननीय छगन भुजबळ म्हणाले की हे लोक स्वतः गावंढळ असून आम्हाला अशिक्षित समजतात का? जो नियमातच नाही असा दिशाहीन जी आर रद्द न झाल्यास ओबीसींच्या विशाल जनसागरात अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल, असा सज्जड इशारा सुद्धा काल मंगळवारी सात ऑक्टोबरला मुंबई आझाद मैदानावर सरकारला देण्यात आला. अशाच काही बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.